सर, नाटक म्हटलं की हा प्रत्येक कलाकाराच्या जिव्हाळ्याचा विषय असतो आणि एक प्रत्येक कलाकाराची असं म्हटलं जातं की रंगभूमीशी नाळ ही जोडली गेलेली असते. मला सांगा, तुमच्यासाठी नाटक, रंगभूमी, नाट्यगृह ह्या सगळ्या गोष्टी म्हटल्या की तुम्ही कोणत्या आठवणींमध्ये जाता, तुम्हाला काय आठवतं?
अगं, मुळात नाटक हे माझं शिक्षणच नाटकाचं आहे. मी एन एस डीचा पास आउट आहे. मग कोल्हापुरातनं राज्यनाट्य स्पर्धा करत करत व्यावसायिक रंग एन एस डी शिकलो आणि व्यावसायिक रंगभूमीवर आलो. नाटकासारखी मजा जगात तशी कुठेच दुसरीकडे येणं शक्यच नाहीये. आणि नाटकाचं वैशिष्ट्य काय, त्याच्यात तुझ्या खरं प्रश्नाचं उत्तर आहे ते मला तुला सांगता येईल. भारतामध्ये पहिलं मराठी नाटक पहिलं नाटक मराठीत झालं, बरोबर, अठराशे ते त्रेचाळीस साली. त्याच्यानंतर सिनेमा कधी आला? ते नाटक मराठीत झालं म्हणून लोकांना मनोरंजनाची ती सवय प्रेक्षकांना निर्माण झाली नाटकामुळे. तर मनोरंजनाचं नवीन काहीतरी माध्यम यायला हवं म्हणून सिनेमा जो आला भारतात, म्हणूनच तो मराठी माणसानंच निर्माण करण्याचं कारण, कारण पहिलं नाटक मराठी माणसाने केलंय. तर तो आलाय एकोणीसशे तेरा साली. अठराशे त्रेचाळीस ते एकोणीसशे तेरा किती वर्ष झाली? सत्तर वर्ष. सत्तर वर्षांत सिनेमाला लोकांना म्हटलं अरे आता काय नाटक बिटक बंद पडणार, आता सिनेमा म्हटल्यानंतर काय नाटक कशाला चालतंय. पण काही नाटक बिटक बंद पडलं नाही. थोडे पहिल्यांदा सिनेमा नवीन होता तेव्हा जरा चलबिचल झाली का, काही परिणाम झाला नाटकावर, पण नाटक काही बंद पडलं नाही. मग त्याच्यानंतर बरोबर सत्तर वर्षांना काय झालं की दूरदर्शन आलं. लोकांना म्हटलं अरे टीव्ही आला, मालिका आल्या, आता काय नाटकाचं खरं नाही. पण त्याच्या दरम्यान ना देश स्वतंत्र झाला, बासष्ट पासष्ट जी युद्ध झाली, युद्धबिद्ध झाली की पहिलं बंद काय होत असेल तर ते नाटक, नाटक सिनेमा ताबडतोब बंद होतो. पण कुठल्या आपत्ती येऊ देत, युद्ध होऊ देत, काही होऊ दे, नाटक कधी बंद पडलं पडत नाही, पडलेलं नाही, ते पडत नाही तसं. मग मालिका आल्यानंतर लोकांना वाटलं की अरे आता कसं नाटकाचं काही नाही, नाटक आहेच. मग ओ टी टी आलं, घराघरात मोबाईलवर सगळं Entertainment आली. जगात कुठलंही मनोरंजनाचं साधन येऊ दे, नाटक कधीही मरू शकत नाही. ती शाश्वत गोष्ट आहे. आणि जी शाश्वत गोष्ट असते ना ती काय इतकी वर्ष आहे शाश्वत? आणि ते, ते माध्यमच असं आहे की ज्याच्यामध्ये ती त्या साठ बाय चाळीसच्या विश्वामध्ये जी जादू आहे ना, अद्भुत असते ती. आणि त्याच्यासाठीच ते सगळे मरतात ते काम करायला. त्यामुळे माझ्यासाठी अख्खीच प्रोसेस, नाटक वाचायचं, त्याच्या चर्चा, मग कास्टिंग, मग उभं राहताना ते सगळं सगळं एक बाळणपण कसं असतं तसं नाटक उभं करणं हे बाळणपणासारखंच आहे. मग ते त्या-, त्याचे त्याच्या वेणा आहे, त्या बाळणपणाचा त्रास आहे, त्यात भीती आहे, हुरहुर आहे. मग शेवटा शेवटाकडे आल्यानंतर सगळ्यांचा जीव टांगणीला लागतो. ते नाटकामध्ये काही वेगळं होत नाही. मग तुम्ही सुरुवातीच्या तालमी करता, मग स्टँडिंग सुरू होतात, मग सेट येतो, मग तंत्र येतं, सगळं म्युझिक फलाना ठिकाणा. तुम्ही प्रत्यक्ष रंगीत तालमीला थिएटरला येता, पण किती झालं तरी तो पहिल्या प्रयोगाची तिसरी घंटा, मग ती तिसरी घंटा फक्त पहिल्या प्रयोगाची नसतेच कधी कोणासाठी. प्रत्येक प्रयोगाची तिसरी घंटा वाजल्यानंतरची जी हुरहुर आहे ना, आणि तो जो पोटात गोळा आहे ना, जो त्यांना पोटात गोळा, तो त्याचं जे प्रेशर सहन करता येतं किंवा हवं असं वाटतं, किंवा ते जे काय म्हणूया की ती जी अवस्था आहे ना, त्याचा चसका असतो ना, ते लोक नाटक करतात. आणि त्या एका, कारण लाईव्ह आहे, समोर लोक बघणार आहे तो, आणि त्याच्यामुळं जी कला लाईव्ह सादर होते ना ती श्रेष्ठच असते, म्हणजे त्याला काही दुसरा पर्याय नाही आहे काही.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.